अवैध धंदे चालू दिले नाही तर मत्स्यजोग सारखा सरपंच करेल, अशी तक्रार मेहकर तालुक्यातील कळंबेश्वर येथील सरपंचपती सुभाष मनोहर खुरद यांनी जानेफळ पोलीस स्टेशनला दिली. सरपंचपती सुभाष खुरद यांनी गावातील अवैध धंद्यांना <clears throat> आळा घालण्यासाठी प्रयत्न करीत असल्याने गावातील चिडलेल्या अवैध धंदेवाल्यांनी रस्त्यात अडून सरपंचपती सुभाष खुरद यांच्यावर प्राणघात हल्ला केला. या प्रकरणी सुभाष खुरद यांनी जानेफळ पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीत अवैध व्यवसाय करणारे आरोपी गणेश भराड, आकाश सपकाळसह इतर तीन आरोपी अशा पाच आरोपीवर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. <clears throat> अवैध धंदे जर चालू करू दिले नाही तर आम्ही तुला मत्स्यजोग सरपंच सारखा करू, अशी धमकी अवैध करण्या अवैध धंदे करणाऱ्यांनी सरपंचपती यांना दिली. याबद्दल तक्रार मी जानेफळ पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलेली आहे. याबद्दल सविस्तर माहिती आपण सरपंचपती सुभाष खरात यांच्या यांच्याशी घेऊया.
मी कळंबेश्वर येथील सरपंचपती सुभाष मनोहर कुरत, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आमच्या गावामध्ये अवैध धंदे चालू होते. चक्री, मटका, दारू हे गावगुंडांचे धंदे चालू असताना आम्ही बंद केले होते आणि बंद करत असताना माझ्यावर त्यांनी काल प्राणघातक हल्ला केला आणि मला धमक्या देण्यात आल्या की बीडमधील मत्स्यजोग येथील सरपंच तुला केल्याशिवाय राहणार नाही, जर का तू हे धंदे आम्हाला करू देत असशील तरच तुला आम्ही जिवंत ठेवू आणि तुझे कुटुंबही जिवंत ठेवू, परंतु तू जर हे आम्हाला करू दिले नाही तर तुझ्यावर आम्ही खोटे गुन्हे दाखल करू आणि तुला आम्ही जेलमध्ये सडवू. यासाठी मी शासन दरबारी न्याय मागण्याचा प्रयत्न करीत आहे आणि मला शासनाने न्याय दिला पाहिजे अशी अपेक्षा शासनाकडून करतो.
नमस्कार. पोलीस स्टेशन जानेफळ येथे ग्राम कळंबेश्वर येथील सर विद्यमान सरपंच यांचे पती श्री सुभाष खुरद यांनी पोलीस स्टेशन जानेफळ येथे अपराध क्रमांक एक ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे नव्याण्णव तीनशे नऊ दोन एकशे पंधरा दोन वगैरे बी एन एस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्यातील आरोपी गणेश भराड आणि इतर चार जणांनी त्यांना धक्काबुक्की मारहाण केल्यास त्यांनी फिर्यादीत नमूद केलेलं आहे. तसेच आरोपींकडून आरोपीच्या पत्नीने सदर सरपंच पतीविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे. एकूणच गुन्ह्यांची पार्श्वभूमी आणि मागील काही काळात कळंबेश्वर येथे चालू असलेले राजकीय वैमनस्यातून असलेले वाद पाहता सदरचे दोन्ही गुन्हे हे राजकीय स्वरूपाचे दिसून येत आहेत. राजकीय आणि वैयक्तिक वैमनस्यातून ते गुन्हे दाखल झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. सदर प्रकरणी पोलीस गुन्ह्याचा सखोल तपास करत आहे आणि सत्य समोर आणून आरोपींवर योग्य ती कारवाई करत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.